आज आमचा फिटर बिना डिझेल बिना पेट्रोलवर गाडी कशी चालवायची ते शिकवणार आहे मला. काय काय घेतलं काय काय नाही ते सांग ना वैष्णव. ऐ,
इंजेक्शनचा सलाईनचा पाईप आहे.
सलाईनचा पाईप, अजून
शेण,
शेण, अजून
पाणी बॉटल,
पाणी बॉटल एक. आणि हे सिमेंट कशाला?
चिटकवायला.
सिमेंट चिटकवायला बरं का. तो काय काय करतोय ना ते तुम्हाला दाखवते. त्यांनी बाटलीच्या झाकणामध्ये ना असं ते सलाईनची बा हे घातलं, काय म्हणतात त्याला, तो नळी घातली आणि त्याला फेविक्विक आणि सिमेंटनी चिटकवतोय.
नळी.
इकडं बघ ना, मीच तिकडून बसते, सगळं व्यवस्थित दिसलं पाहिजे. चला म्हणलं पोरगं आहे ना नवीन काहीतरी एक्सपेरिमेंट करतंय. पडले होते चांगले आता. बिना डिझेल बिना पेट्रोलवर तो म्हणला मूठभर शेणामध्ये दोन किलोमीटर गाडी चालती. म्हणलं चला आपण सक्सेस करूनच दाखवू म्हणलं. तसं तर तो आहे ना म्हणजे गॅरेज शिकायला जातो, त्याच्यामुळे त्याच्या अंगात असे शिकायचे जास्त किडे येतात. हुशार लय येतो तसा, असं काही पण त्याला लय डोकं चालतं. चिटकलं असं. सलाईनची नळी, इंजेक्शन, सुई सगळं आणलंय का? तो त्या बाटलीच्या झाकणाला आहे ना चिटकवतोय बरं का. एवढं नको घेऊ बाळा, फेकू तू एक चिमूट जरी असलं ना तरी चिटकत ते. तसं तर राख घेतली असते तर एकदम पटक्यात आहे ना चिटकलं असतं.
राखीपेक्षा जवळ
सिमेंट ना, सिमेंट आणि गुळ, सिमेंट आणि गुळ सुद्धा लय पॅक बसत.
हम्म. या बाई दोरच निघाला डायरेक्ट.
तो पण व्हिडिओ बनवणार आहे मी एक दिवस. पण नेमकं काय होतं, मोबाईल धरायला कोणी नसतं आणि व्हिडिओ असे व्यवस्थित आले ना लोकांना पण समजले पाहिजे, असे व्यवस्थित करावं असे वाटते. हे झालं त्यांनी बाटलीला हवा बंद करण्यासाठी ना.
तू चेहरा नाही दाखवते, तुला राग येतो म्हणून.
खाती.
तू काय शेणामध्ये पाणी टाकलं बरं का त्याने. आता बघू खरंच दोन किलोमीटर गाडी आहे ना कशी चालतीन कशी नाही ते. दोन किलोमीटर जर गाडी नाही पळाली ना पिल्ल्याच्या मागं काठी घेऊन पळवीन दोन किलोमीटर. चला नाही, लेकरांना असं प्रोत्साहन दिलं ना मग बराबर त्यांचा आत्मविश्वास वाढतो बरं का. आपणच असं नाही म्हणायचं. शेणामध्ये त्याने पाणी टाकलं बरं का आणि सलाईनची नळी त्याने बाटलीच्या झाकणाला फिट्ट करून घेतली. घट्ट नको करू लय वैष्णव. बरं झालं रोजचे पन्नास रुपये गाडीला पेट्रोलचे वाचले. आता पेट्रोल नाही डिझेल नाही, त्याच्यातले बिया काढ, मक्काच्या मक्काच्या बिया काढ. त्यांनी शेणामध्ये पाणी टाकलं, पाणी टाक आणि ते कालवायचं.
नरसा नाही, नरसा आहे का?
नाही सगळं कुठं आता स्टोर राहिला का त्याच्यात थोडं पाणी टाक ना वैष्णव, लय घट्ट आहे ते. पाणी टाक, घट्ट आहे, थोडं पाणी घ्यायला पाहिजे ना तू आधी.
घट्टच लागत त्याला.
ह्या प्रयोगाने जर दोन किलोमीटर एका बाटलीत गाडी चालत असले ना तर उगीचच घेण्या देण्याचे पेट्रोल डिझ डिझेलला पैसे नसण्यापेक्षा ना असाच प्रयोग करायचा.
लोक शेण शेणावर गाडी चालवतेच का? ती बाट बाटली फुटली बिटली तर परत.
अरे तसं बी गोबर गॅस तयार होत असतो, लोक स्वयंपाक बनवतात, तुझी गाडी काऊन नाही पळणार?
होतं ना मग.
तूने तो निम्मा आधा गोबर नीचे गिरा दिया. किती लागतं गच्च बाटलीभर लागतं का? मग
अर्धीशी असली तरी चालतं.
मग तू त्याच्यात पाणी टाक ना.
मग खालीच पडतंय.
<laughs> दोन किलोमीटर जर एवढ्यात पळाली ना बाटली, तुझ्या बापाला मी रोज दोन बाटल्या भरून ठेवत जाईन. <laughs> दोनशे रुपये वाचतीन कामाला जायचे पेट्रोलला.
कसं काय
जायला एक बाटली, न्यायला एक बाटली. पण नाही नाही रे बाबा, ते लय लांब लांब जातात कामाला.
दोन किलोमीटर जाते ती काही चिताय परत संपून जाईल त्यांचं.
<laughs>
ती दोन शिवाय देते.
एखाद्या आड रानात गाडी पडली बन.
अरे पाणी टाक तू, ते पटकन जाईन, तसं नाही जाणार वैष्णव. आता याच्यामध्ये शेण टाकल्यानंतर आता काय करायचं आहे?
एक दीड तास ठेवायचं, दोन तास.
दोन तास ठेवायचं शेण टाकून दोन तास.
हम्म. हम्म.
बरं मग चल, हे दोन तास राहूस तर लय लॉंग व्हिडिओ होईन, आपण आहे ना इथं स्टॉप करू. आता वैष्णवनी ना शेण आणि पाणी कालवलेलं आहे आणि बाटलीत टाकलेलं आहे. त्याचं असं म्हणणं आहे की एक दोन तास ते ठेवायचं आणि नंतर बघू आपण आता खरंच शेण कालून टाकल्यानंतर आहे ना त्याच्यावर गाडी चालती की नाही चालत. आता मी इथं व्हिडिओ स्टॉप करते, परत तुम्हाला दाखवते.